नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5ची एक नवीन खबर घेऊन मी तुमच्यापाशी आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मंगळवारचा बिग बॉसचा एपिसोड आजचा जो येणार आहे तर तो एक कॅप्टन्सी टास्कचा एपिसोड आहे. तुम्ही प्रोमोमध्ये बघितला असेल की एक ट्रेन दाखवलेली आहे आणि त्या ट्रेनमध्ये जे लवकर बसेल तर ते पुढच्या राऊंडसाठी जाईल आणि जो नाही बसू शकणार तो एलिमिनेट होईल. तर तुम्हाला प्रोमोमध्ये दिसत असेल तर तुम्हाला सूरज चव्हाण, आपला गोलीगत, आपला देसी बॉय याची चांगलेच वादावाद वैभवसोबत तिथं आपल्याला बघायला मिळणार आहे. वैभव त्याला सारखा सारखा उकसवत आहे. आपल्याला प्रोमोमध्ये दिसत आहे की ये ना, भांडणं कर ना, तू काय नडू शकत नाही का मला, माझी ताकद पाहिली का, माझी बॉडी बघितली का. त्यावर आपला सूरज चव्हाण काडी पैलवान आहे, पण वैभवने कमी समजू नये, कारण की हा काडी पैलवान चांगल्या चांगल्यांवर आधीही भारी पडलेला आहे आणि आत्ताही पडू शकतो. फक्त त्याच्या शांतपणावर जाऊ नका, तो शांत नाहीये, त्याला गेम तो समजून घेत आहे. तर आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये वैभव आणि सूरज चव्हाण म्हणजेच आपला गोलीगत धोका यांच्यामध्ये चांगलाच वादनवाद बघायला भेटत आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे अरबाज हा खूप आरडाओरडा करताना आपल्या बिग बॉसमध्ये दिसत आहे. तुम्हाला माहिती आहे की त्याला खूप बॉडी आहे, तो बॉडी बिल्डर आहे, उंच पुरा आहे आणि त्याला माहिती आहे की त्याची एवढी बॉडी बिग बॉसमध्ये सध्याला तर कोणालाच नाही आहे. त्यामुळं तो एक प्रकारे बिग बॉसच्या घरावर दादागिरी करायला बघत आहे. पण मित्रांनो, अभिजित सावंत हा पण त्याला तितकाच नडत आहे आणि तितकाच त्याला रेजिस्टन्स देत आहे. तर मित्रांनो, आता ही जी ए टीम आणि बी टीम मधले जे दोन दोन सदस्य आहेत म्हणजेच अरबाज आणि वैभव एक साईडला आणि अभिजित आणि आपला गोलीगत सूरज चव्हाण एक साईडला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या ज्या डिओ आहेत त्या डिओमधून कोणता डिओ भारी पडेल आणि कोणता डिओ लोकांना आवडेल, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.